नमस्कार, माझं नाव कबीर. आपली बातमी आपला मत, फक्त जनतेच्या आईना.
निवारा अभियान ही जी काही सुरुवात झाली परवडणाऱ्या घरांसाठी, अर्थातच त्याचे प्रणेते आहेत बाबा सामंत, सुप्रसिद्ध समाजवादी नेते गोरेगावचे, आणि मृणालताई गोरे, आणि माझे सहकारी इथे बसलेले आहेत प्रभाकर नारकर हे आणि अनेक जण समाजाच्या चळवळीतले यांनी त्या ठिकाणी गेली 30 वर्ष काम केलेलं त्यांच्याबरोबर. आत्ताची जी काही परवडणाऱ्या घरांच्या संदर्भातली संकल्पना आणि स्थिती आहे त्याविषयी थोडक्यात मांडणी करणं याकरता मी इथे आहे. आपल्याला जे काही परवडणारं घर आहे ते आपल्या खिशाला परवडण्याचा प्रश्न आहे. आणि शहरी भागामध्ये जे अर्बन पुअर आहे, शहरी गरीब जे आहेत ते या मुंबई, ठाणे, रायगड या भागामध्ये जे आहेत यांची संख्या ज्यावेळेस मृणालताई गोरे म्हणत होत्या, ज्या बाबा सामंत म्हणत होत्या, तेव्हा ती 40 लाख ही शहरी गरिबांची संख्या होती ज्यांच्या घरांचा प्रश्न होता. ते कष्टकरी होते, मध्यमवर्गीय होते, नोकरदार होते, त्यांना घर नव्हतं. आणि या संदर्भात आज त्यांची संख्या 70 लाख आहे. मी जेव्हा आता बघतो की MMRDA क्षेत्र म्हणून ज्याला आपण म्हणतो मुंबई, ठाणे, रायगडमध्ये जवळजवळ 1.5 कोटी लोकांना, एकूण 3.5 कोटीमधल्या लोकसंख्येमध्ये 1.5 कोटी लोकांना स्वतःच्या मालकीचं घर नाही आहे. आणि हे भूमिपुत्र आहेत. भूमिपुत्र या संदर्भात आहेत की यांचं 15 वर्षापेक्षा जास्त वास्तव्य या परिसरात आहे. हा प्रश्न, घर हा प्रश्न महाराष्ट्रात नाही, देशात सगळीकडेच अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु महानगरांमध्ये दिल्ली, मुंबई, मद्रास, कलकत्ता या ठिकाणी तो उग्र स्वरूप धारण करतोय. कारण इन्फ्लो जो आहे शहरामध्ये फार मोठा आहे आणि यांना फुटपाथ, रेल्वे, स्लम्स एरिया याच्यामध्ये स्थान मिळवायला लागतं. त्यांचं स्वतःचं घर तिथे होऊ शकत नाही. मग हे प्रश्न सुटतील कसे? आपण घर या प्रश्नावरती आंदोलन करणारे अनेक लोक बघितलेली आहेत. मुख्यतः झोपड्या ज्या येत आहेत त्या तोडू नका असं सांगणाऱ्यांचा प्रभाव फार मोठा आहे. झोपड्या तोडल्या जात नाही, त्याची जी काही एक 95ची लाईन, 2000ची लाईन, 15ची लाईन वगैरे वगैरे राजकीय नेते आपापल्या पद्धतीने तो निर्णय घेतात की हो आम्ही तोडत नाही, मग तो मतांचा एक बाजार बनतो. हे आपण पाहिलेलं आहे. पण त्यांचं घर होतच नाही. एंडलेसली आपल्यातले अनेक लोक त्या ठिकाणी काम करताना बघतो, त्यांचं आयुष्य गेलं त्यामध्ये, पण लोकांची घरं होत नाही.
मृणालताईंनी जे मॉडेल उभं केलं, बाबासाहेबांनी जे मॉडेल उभं केलं ते आजही रिलेव्हंट आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं आणि त्यासाठी आपण सर्वांनी काम करावं म्हणून मी या ठिकाणी थोडक्यात मांडतो की 1977 साली इंदिरा गांधींच्या कालखंडामध्ये इमर्जन्सीच्या शेवटी शेवटी हा अर्बन लँड सिलिंग ॲक्ट, नागरी कमाल जमीन धारणा कायदा निर्माण झाला. तो एकूण 20 कलमी कार्यक्रमाचा एक अत्यंत अव्वल दर्जाचा कार्यक्रम होता. अल्पभूधारक किंवा शहरी गरीब यांना जमीन मिळवून देणं आणि त्या जमिनीवरती त्यांनी घरं बांधणं असा तो कार्यक्रम होता. जमीन मुळात स्वस्तात असेल तर तुमचं घर होऊ शकतं, त्यासाठी तुमचं वित्तीय संस्थांकडून कर्ज घेणं, तुमचे स्वतःचे पैसे टाकणं आणि तुम्ही सहकारी तत्वावरती तुम्ही घर बांधणं, ही कल्पना त्या अर्बन लँड कमाल नागरी जमीन कायद्याच्या खाली शक्य झाली. मुळात तो कायदा काय होता की ज्याच्याकडे 500 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त जमीन आहे ती जमीन सरकारने काढून घेतली पाहिजे. म्हणजे तुम्ही लँड होल्डिंग किती करू शकता तर 500 स्क्वेअर मीटर, हा त्या कायद्याचा गाभा. त्यामुळे मुंबईमध्ये तत्कालीन 338 मोठी कुटुंब होती, ती SKP, CKP, Agri, Koliwade, Parsi, त्यानंतर बोहरी मुस्लिम्स, मग त्याच्यामध्ये आता गोदरेज आहे, वाडिया आहे, टाटा आहे, ह्या सर्वांच्या ज्या काही संस्था आहेत जुन्या पारशीवाड्या, ह्या सगळ्या 338 कुटुंबांकडे म्हणून मुंबई होती. तत्कालीन मुंबई अर्थातच सायन आणि बांद्र्यापर्यंतची होती. पण हा जो कायदा आला की 500 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त त्यांच्याकडची जमीन जर काढून घेणार तर नक्की कोर्टामध्ये विरोध करायला जाणारच, ते गेलेच. त्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी ही तशी झाली होऊ दिली नाही त्यांनी. पण तरीही सरकारने या कायद्यान्वये म्हाडासारखी निर्माण केली संस्था, म्हाडासारखी संस्था निर्माण केली आणि त्यातून गरिबांची घरं झाली. ती आपल्याला परवडणारी होती, आपण बँकांची कर्ज घेऊन ये. मी स्वतः बँक कर्मचारी आहे. मी ज्या हाऊसिंग लोनचा ॲग्रीमेंट युनियनचा नेता म्हणून केलं ते होतं 40,000चं, माझं घर झालं 42,000चं. मी ठाण्याला राहतो कोपरीला, आणि माझ्या लोनमधून माझ्या सोसायटीने जी जमीन घेतली ती अर्बन लँड सिलिंग ॲक्टमधली होती. कन्स्ट्रक्शनची म्हणजे कॉस्ट ऑफ लँड आणि कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन ह्या दोन्हीचा मेळ बसला म्हणून 20 माणसांच्या सोसायटीला ते जमीन घेणं परवडलं आणि त्यातून 20 माणसांचे फ्लॅट्स उभे राहिले बँकांच्या कर्जातून. हे मूर्तिमंत उदाहरण केवळ माझ्या सोसायटीचं नाही तर या मुंबई शहरातल्या हजारो हजारो सोसायट्या ह्या 1900 विशेष करून त्या इमर्जन्सीच्या कालखंडापासून ते 1990 पर्यंत ज्या निर्माण झाल्या, हे मी मुंबई, ठाणे, डोंबिवली, पालघर हा जो महानगर परिसर आहे त्या परिसरातल्या वस्तुस्थितीचा मी आढावा घेतोय.
मध्यमवर्गीयांची, कष्टकऱ्यांची, गरिबांची घरं होऊ शकली याला कारण जमीन स्वस्त आहे. ही जमीन भांडवलदारांनी म्हणजे जसा या शहराचा कब्जा घेतला, फायनान्शियल सिटी केली, फायनान्शियल सेक्टरची सिटी बनवली, तसंच बिल्डरांनी सुद्धा ज्या कॉर्पोरेट कंपन्या निर्माण केल्या त्यांनी सुद्धा राजकीय नेत्यांवरती आपला प्रभाव वाढवला आणि या शहरातल्या जमिनी, मोक्याच्या जमिनी या हँडिंग लो असल्यामुळे बळकावल्या आणि मग जागांचे दर वाढत गेले आणि मग सोसायट्यांना जी जमीन मिळायची ती जमीन मिळणंच दुरापास्त झालं. ही गोष्ट 1990 नंतरची आहे. 1990 नंतरपासून ते आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 30 वर्ष मोठ्या प्रमाणामध्ये सोसायट्या झाल्या असं तुमच्या ऐकण्यात पण असणार नाही, कारण का cost of the land is beyond your capacity. हा एक भाग. मग प्रश्न निर्माण होतो जो 40 लाख ज्यांना अर्बन पुअर जे आहे त्यांना घर नव्हतं ते आज 70 लाख झाले आणि MMRDA area 1.5 कोटी झाले. हे भूमिपुत्र आहेत आणि या शहरामधले मराठी मराठी करणारे आणि भूमिपुत्रांच्या गोष्टी करणारे यांचं अस्तित्व आज या मुंबईतल्या घरांच्या प्रश्नावरून जर तपासायचं झालं तर वेअर do they stand असा एक मुद्दा येईल. राजकीय अव्वल राजकीय प्रश्न आहे. पण माझा मुद्दा अफोर्डेबल हाऊसेस, परवडणारी घरं आज हे असोत किंवा नसोत माझ्या हाताभरती चाललंय, ते मिळवण्यासाठी काय करता येईल? तर 1976चा कायदा 2007ला मोडीत निघाला, त्याला आपण इंग्रजीमध्ये रिपील झाला असं म्हणतो. हा कायदा मोडीत निघाला तेव्हा दिल्लीला आणि इथे अर्थातच काँग्रेसचं राज्य होतं आणि एकूणच नव उदारमती जे काही ग्लोबलायझेशन, प्रायव्हेटायझेशनचा जमाना आहे त्या जमान्यामध्ये कॉर्पोरेटचा जो काही कब्जा आहे मार्केटवरती, त्या जमिनीवरचा कब्जा आणण्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी रेंट कंट्रोल ॲक्ट आणि अर्बन सिलिंग ॲक्ट रद्द करणं ही घोषणा दिल्लीवरून झाली आणि मुंबईमध्ये 2005ला विलासराव देशमुखांनी हा कायदा रिपील केला. त्याला विरोध करणाऱ्यांमध्ये मृणालताई होत्या, आम्ही त्यांच्याबरोबर होतो, प्रभाकर नारकर आणि आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर होतो आणि त्यातून तो कायदा रिपील झाला आणि तो रिपील 2007मध्ये झाला. म्हणजे मग आशा संपली आपली की जी मध्यमवर्गीयांची घरं होण्याची किंवा कष्टकऱ्यांची घरं होण्याची, आपल्या लोनमधून आपल्या हाऊसिंगसाठी होण्याची ही आशा संपली. पण नंतर 2007 ते 2014 या कालखंडामध्ये जेवढी काही लिटिगेशन पूर्वीपासून पेंडिंग होती त्या सर्वांवरती चीफ जस्टिस मुंबईच्या हायकोर्टात यांनी ठरवलं एक फुल बेंच आपण नेमून ह्या सगळ्याचा निकाल लावून टाकूया. फुल बेंच कोणाचं होतं? न्यायमूर्ती धर्माधिकारी, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी, न्यायमूर्ती गुप्ते यांचं फुल बेंच नेमण्यात आलं आणि यांनी 2010 ते 2014मध्ये संपूर्णपणे ह्या सगळ्या केसचा निकाल होऊन तो 3 सप्टेंबर 2014ला जो अत्यंत क्रांतिकारक असा निर्णय दिला त्या फुल बेंचने. तर मी असं आता सगळीकडे सांगतोय की मूळ कायद्यापेक्षा अधिक क्रांतिकारी असा तो निर्णय आहे, कारण त्या निर्णयाप्रमाणे मूळ कायद्यानुसार त्या कायद्याचं काय वैशिष्ट्य होतं की म्हणजे एक तर जमीन स्वस्तात उपलब्ध होते हा एक भाग. दुसरा भाग काय होता की सेक्शन 20मध्ये एक्झेम्पशन केलं होतं मोठ्या उद्योगांना.
मोठ्या उद्योगांना, कारखान्यांना स्वस्तात जमीन, स्वस्तात पाणी हे तर सगळंच दिले सरकारने. तर स्वस्तात जमीन दिली आणि औद्योगिक वापर चालू असेपर्यंत ती एक्झेम्पशन आहे. हा त्यातला सेक्शन 20चा फार महत्त्वाचा भाग आहे ULC act 1976 मधला. हे एक्झेम्पशन अनेक उद्योगांनी मिळवलं आणि रिपील झाल्यानंतर, ऍक्ट रिपील झाल्यानंतर सुद्धा आणि त्यांचा धंदा बंद झाल्यानंतर सुद्धा, म्हणजे आपण टेक्स्टाईल गिरण्या संपानंतर बंद झाल्या आपण बघितलं, इंजिनिअरिंग बंद झालं, केमिकल बंद झालं, ह्या सगळ्या मुंबई, ठाणे, रायगडमधल्या ज्या जमिनी म्हणजे कारखाने बंद पडले, हजारोनी कारखाने बंद पडले. आणि त्याकरता जमीन जी सेक्शन 20मध्ये जी त्यांनी घेतली सरकारकडून, ती सरकारने परत घ्यायला पाहिजे होती, कारण उद्योग थांबलेला आहे. जमीन त्या उद्योगासाठी दिली होती. They were exempted, all those corporates are exempted. त्या पर्टिक्युलर बिझनेससाठी दिली होती, बिझनेस बंद झाला, त्यांनी कामगारांचे पगार दिले नाहीत आणि त्यांनी नोकऱ्या पण घालवल्या, पण जमीन स्वतःकडे ठेवली आणि जमीन त्याचा कमर्शियल वापर चालू केला. हा चेंज ऑफ युजर करून त्यांनी जो कमर्शियल वापर केला हा मुळात बेकायदेशीर आहे मूळ कायद्यानुसार. ULC act 1970 प्रमाणे तुला एक्झेम्पशन दिलंय, पण तू जमीन परत केली पाहिजेस. हे कलम जे आहे हे कलम उद्योगपतींनी पण पाळलं नाही आणि सरकारने पण जाब नाही विचारला. हा जाब विचारला कोणी? फुल बेंचने विचारला आणि त्यांनी सांगितलं हे सगळे जे डिफॉल्टर्स आहेत, लँड ओनर्स, ज्यांनी उद्योगाकरता जमीन वापरली, यांना तुम्ही पनिश का नाही करत, त्यांच्याकडून जमीन का नाही घेतली, आणि जमीन घेतली असेल तर किती घेतली सांगा. सरकारने एक ॲफिडेव्हिट दिलं, 1009 एकर जमीन घेतली असं आहे. मी बाबा सामंतांपासूनच्या सगळ्या केसेस पाहिल्या तपासून. आता 2808 हेक्टेअर आणि एकूण डिस्प्युटेड केसेस जवळजवळ 1400 आहे. 2808 हेक्टेअर ही फक्त मुंबईची जमीन आहे. महाराष्ट्राची एकूण जर काढली तर ती अक्षरशः हजारोने होईल. म्हणजे कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, पुणे आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये अशी जमीन आहे, ती MIDCच्या खाली आहे. सगळे MIDC बंद आहे, मुंबईतले सगळे कारखाने बंद आहेत आणि मुंबईतले सगळे टॉवर आज त्या ठिकाणी कमर्शियली उभे आहेत. लोढापासून ते सगळे टॉप कॉर्पोरेट बिल्डर्स यांनी ती जागा सरकारच्या मदतीनेच हडप केलेली आहे. सरकार गप्प होतं. रिपील ऍक्ट करताना विलासराव देशमुखांनी असं सांगितलं होतं की जमिनीचे भाव कमी होतील, फ्लॅट स्वस्त होतील. आम्ही सातत्याने त्यांच्या विरोधात प्रचार केला, फ्लॅट कमी झाले नाहीत, भाव कमी झाले नाहीत, किंबहुना हजारो पटीने भाव वाढलेले आहेत आणि ते तुमच्या माझ्या आवाक्याच्या बाहेर आहेत. आता अफोर्डेबल हाऊसेसची जाहिरात कोण करतं? तर कॉर्पोरेट हाऊस पण करतात आणि म्हाडा पण करते. म्हाडाच्या जमिनी परवडणाऱ्या म्हणून 3 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटीच्या रेंजने येत आहेत आणि कॉर्पोरेट्सना काय तर धंदाच करतायत, त्यामुळे त्यांनी ते म्हणणं, पण ते अफोर्डेबल हाऊसेसच्या नावाने करतायत. पण अफोर्डेबल हाऊसेस म्हणून ही जी संकल्पना आहे तर जागतिक बँकेकडून आज एकाच कॉर्पोरेट्सकडून, नाव सांगून घेतो, पोदार हाऊसिंग ग्रुप, 48,000 कोटी रुपये अफोर्डेबल हाऊसेस करते कदाचित 1 किंवा 1.25 कोटी 1 किंवा 1.25% व्याजदराने त्यांच्याकडे आलेले आहेत. इथे ते मार्केटमध्ये त्यांच्या पैशाने ते घर बांधणार, ते माझ्या बँकेकडे येणार नाही, तुमच्या बँकेकडे येणार नाही. So they build houses, campuses with their own money and they will sell it to you and me. आणि त्या 2,70,000 मोदी त्यांना कन्सेशन देणार. पूर्वी राजीव गांधी सरकार देत होतं पंतप्रधान आवास योजनेमध्ये. सो 2.70 हे बँका देणार, सरकार काही देणार नाही. सरकार कॉर्पोरेशन जमीन देऊन टाकते आणि मग लोकांना सांगते तुम्ही कर्ज घ्या, त्यात तुम्हाला 2.70 आम्ही तुम्हाला कन्सेशन देऊ. अशा तऱ्हेने या अफोर्डेबल हाऊसेसची किंमत 35, 50, 60, 70 वगैरे कोटी असतात लागल, म्हणजे या लाखांमध्ये गोष्ट आहे ही. तर मुद्दा असा की आज आपण काय करायचं? म्हणाल त्यांनी काय मॉडेल सांगितलं होतं की ही जमीन तुमच्या हक्काची आहे, तुम्ही लोक नियुक्त सरकार निवडून देता, सरकार जमिनीचा मालक आहे, जमीन तुमच्या परवडणाऱ्या घरांसाठी आहे हे कायदा सांगतो आणि जमीन सरकार या कॉर्पोरेट बिल्डरांना अशा तऱ्हेने हस्तांतरण करीत आहेत आणि तुम्ही गप्प बसताय. त्यामुळे लोकांनी आपला अधिकार वापरावा घटनेच्या आर्टिकल 21 प्रमाणे. शिक्षण, आरोग्य आणि जमीन हा तुमचा मूलभूत हक्कामध्ये भाग. आर्टिकल 21 it talks about जगण्याच्या हक्काची जी काही गोष्ट आहे ती ही आहे आर्टिकल 21 मध्ये. त्यात जमिनीचा मुद्दा जो आहे ती तुमच्या हक्काची आहे आणि म्हणून त्यांची घोषणा अशी होती, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. आणि लोक हे विसरलेले आहेत, 70 लाख लोक या संपूर्ण मुंबई शहरामध्ये. म्हणून लोकांनी पुन्हा एकदा एकत्र यावं, सहकारी सोसायटी 1960च्या कायद्याप्रमाणे स्थापन करावी, ती स्थापन करून सरकारकडे जमिनीवरचा हक्क मागावा आणि आपली घरकुलं कोणीही रहेजा कोणी हिरानंदानी मदन आणता, आपल्यातलेच इंजिनियर्स, आपल्यातलेच वकील, आपल्यातलेच आर्किटेक्ट यांना पुढे करून आपणच बिल्डर बनावं. त्यातून मग आपल्याला 15 ते 20 लाख रुपयामध्ये आपलं घरकुल होईल. आम्हाला इटालियन मार्बलचा संडास किंवा किचन प्लॅटफॉर्म नको आहे. आमची घरदारं, आमचे दरवाजे कुठल्या असतील ते आपण ठरवू. आज तुम्ही गेलात मोठ्या कॉर्पोरेट्सकडे, ते सांगतो ह्याची जाहिरात करतो, त्याची जाहिरात करतो. We don't want all that, we want living houses. आपल्या खिशाला परवडणारी घरं आपण बांधणं ही आपली या महानगरातली गरज आहे. आणि आत्ताची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण मूक बिचारे आहोत आणि we have been driven out. किंबहुना आता जो चळवळीचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती मी येतो. मुद्दा असा की 2014 साली जो ऐतिहासिक निर्णय झाला त्यातून जमीन सरकारने घ्यायला पाहिजे होती, सरकारने घेतली नाही. परवडणारी घरं बांधायला पाहिजे होती, नाही बांधली. म्हाडाने मोठी फ्लॅट विकण्याचा धंदा केला, त्यालाही लॉटरी काढून सुद्धा धंदा त्यांनी केलाच, पण त्यालाही प्रतिसाद मिळत नाही कारण लोकांकडे पैसे नाही, बाईंग कपॅसिटी नाही आहे. अशा ह्या परिस्थितीमध्ये सरकारने काय करावं? सरकारने 2014 नंतर जवळजवळ 2017 पर्यंत नुसत्या जाहिराती केल्या. 2022 पर्यंत आम्ही सर्वांना घर देऊ, मोदी फडणवीस पोपट म्हणून बोलायला लागले. आपण सगळं ऐकायला लागलो, जाहिराती वर्तमानपत्रातून सगळ्या वर्तमानपत्र जाहिराती घेत आहेत, प्रत्यक्षात घर नाही. आणि मग असं चित्र आहे की 2017च्या जूनमध्ये न्यायमूर्ती श्रीकृष्ण जे आहेत, खरं म्हणजे ते खूप चांगले, म्हणजे कायद्याचा जो किस पाडून नीटपणे आत्तापर्यंत त्यांनी काम केले असं त्यांचं नाव होतं. ते BN Shrikrishna आणि त्यांचे असिस्टंट BN Makhija. Makhija हे आरोग्य खात्यामध्ये सेक्रेटरी म्हणून निवृत्त झाले, ते IS आहे. त्या दोघांची एक कमिटी फडणवीसांनी नेमली, म्हणजे सरकारने नेमली ॲडवाईस करण्याकरता. ॲडवाईस कशाचा करण्याकरता की न्यायमूर्ती धर्माधिकाऱ्यांच्या जजमेंटचं इम्प्लिमेंटेशन करावं का असं विचारलं का त्यांनी? तर तसं नाही विचारलं, तुम्ही सांगा काय करायचं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जो निर्णय दिला, सल्ला दिला, तो त्यांनी मंत्रिमंडळामध्ये 16 नोव्हेंबर 2018, नोव्हेंबर 2018ला फडणवीस सांगितलं, आम्ही न्यायमूर्ती धर्माधिकारी यांच्या बेंचवरती आधारित नंतर जो काय सल्ला घेतला श्रीकृष्णचा, हा आम्ही स्वीकारतो. काय सल्ला होता तो? तो सल्ला असा होता की कॉर्पोरेशनना ULCच्या रेडी रेकनरच्या 10 ते 20% एवढ्या खालच्या दराने जमिनी द्यायला, वन सिंगल प्रीमियम असा त्याचा शब्द आहे, वन सिंगल प्रीमियम ने विकायला हरकत नाहीये, त्यातून परवडणारी घरं निर्माण करण्याची जबाबदारी त्यांची होईल आणि 2.5 FSI आपण कॉर्पोरेट बिल्डर्सना देऊ. म्हणजे जमीन सरकार कॉर्पोरेट बिल्डर्सना हस्तांतरण करेल स्वस्त दराने, तुम्हाला मला नाही, आणि शिवाय त्याला 2.5 FSI देऊन तो टॉवर उभे करेल. 5 ते 10% परवडणारी घरं म्हणजे अगदी 50 लाखापर्यंत घरं बांधतील ते, ती कोणाला परवडतील मला माहीत नाही, पण बाकी ते 3 कोटी 5 कोटी 25 कोटी विकायला मोकळे. अख्खी मुंबई ही कॉर्पोरेटला आंदण करणं, MMRDA, Mumbai म्हणण्यापेक्षा MMRDA म्हणून ती त्यांना आंदण देण्याचा प्रकार या सरकारने केलेला आहे 16 नोव्हेंबर 2018च्या कॅबिनेट निर्णयातून. आणि मग लगोलग MCHI म्हणजे Maharashtra chamber of housing industries म्हणजे कॉर्पोरेट बिल्डरांची युनियन, यांनी कन्सेंट टर्म सरकारने असं असा अहवाल दिलेला आहे आणि श्रीकृष्ण अहवालाप्रमाणे आम्ही आणि सरकार यांचे कन्सेंट टर्म आम्ही सुप्रीम कोर्टात फाईल करतो. त्यांनी आधी सुप्रीम कोर्टात काय फाईल केलं होतं? धर्माधिकाऱ्यांची जजमेंट इम्प्लिमेंट महाराष्ट्रात करू नये, आणि ते कोर्टात गेले होते स्पेशल लीव्ह पिटिशनमध्ये.
सुप्रीम कोर्टाने सांगितलं नथिंग डुईंग, तुम्ही आता सिव्हिल ॲप्लिकेशनमध्ये या आणि आम्ही सांगेपर्यंत कुठली कोर्सची ऑर्डर कोणीच घेता कामा नये, अशी ऑर्डर सुप्रीम कोर्टाची 2015 पासूनची. आता ह्यांनी श्रीकृष्ण आयोगाचा अहवाल स्वीकारून महाराष्ट्र सरकारने जमीन हस्तांतर करण्याचा जो निर्णय घेतला आणि कन्सेंट टर्म फाईल केले MCHI, तेव्हा महाराष्ट्र सरकार आणि MCHI हे दोघे जे विरोधक होते या दोघांची हातमिळवणी झाली, दोघांचं अंडरस्टँडिंग झालं. आधी धर्माधिकाऱ्यांचा निर्णय अंमलात आणू नका असं म्हणणारे MCHI आता सरकारने निर्णय दिल्यानंतर अरे वा, दोघांची मिलीभगत झाली. आणि ती सुप्रीम कोर्टात जाऊन टर्म्स काय फाईल करतात की हे अंमलात आणा, श्रीकृष्ण समितीचा अहवाल अंमलात आणा. आता याला विरोध करणं ही आजची गरज आहे. आणि या ठिकाणी नेरोलॅक वर्कर्सच्या वतीने एक संघटना जी होती कामगारांची, त्या कामगारांच्या संघटनेने इथे सवाल उपस्थित केला होता मुंबई हायकोर्टामध्ये आणि SLP जेव्हा MCHIने फाईल केला त्यालाही ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि सांगितलं होतं की धर्माधिकारी साहेबांचा निर्णय फुल बेंचचा ऑर्डर अंमलात आणा, आणि म्हणून ती केस जिवंत राहिली. आणि त्यानंतर निवारा अभियान आणि कामगार संघटना संयुक्त कृती समिती म्हणून आम्ही विचार केला आणि आम्ही असं ठरवलं की आपणही तिथे जावं आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना 12 मार्चला एक लीगल नोटीस देऊन हा प्रश्न पुन्हा जिवंत ठेवला. पुढच्या आठवड्यामध्ये या प्रश्नावरती मुंबईच्या हायकोर्टामध्ये निवारा अभियानच्या वतीने एक अर्ज जाईल, रिट पिटिशन जाईल. तो अर्ज हा आहे की 16 नोव्हेंबरला मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय हा बेकायदेशीर आहे, कारण धर्माधिकारी साहेबांच्या फुल बेंचने सांगितलं होतं की तुम्ही जमीन ताब्यात घेऊन डिफॉल्टर्सना शिक्षा करा. ते करायच्याऐवजी मुख्यमंत्र्यांना हा अधिकार आहे का हा निर्णय घ्यायचा? कारण मुख्यमंत्र्यांचा निर्णय बेकायदेशीर आहे, श्रीकृष्ण समितीचा अहवाल बेकायदेशीर आहे, असा लीगल ॲडवाईस आम्हाला मिळालेला आहे आणि त्या लीगल ॲडवाईसच्या आधाराने आम्ही रिट पिटिशन फाईल करतो. ही आत्ताची कंटेम्पररी डेव्हलपमेंट आहे आणि याला आत्ता असं एक पोषक वातावरण निर्माण झालं की सुप्रीम कोर्टात 27 मार्चला म्हणजे 2 दिवसापूर्वी आम्ही या उभे होतो तेव्हा जजेसनी सरप्रायझिंगली जे SLPचं CA झालं, सिव्हिल ॲप्लिकेशन झालं, त्याच्यात निर्णय केला नाही. आणि त्यावेळेस काय निर्णय केला त्या नेरोलॅक वर्कर्सच्या बाबतीमध्ये, त्यांनी सांगितलं आम्ही ह्याच्यावरती निर्णयच करत नाही. आम्ही अशी विनंती करतो चीफ जस्टिस ऑफ सुप्रीम कोर्टला की मुंबईचं बेंच होतं 3 जजेसचं, सुप्रीम कोर्टाने 3 जजेसचं जे नेमावं आणि त्यांच्या पुढे तुमचं हिअरिंग होईल. म्हणजे राम मंदिराच्या प्रश्नावरती जसा 6 महिने पुढे एक वेळ काढला तर ते सरकारला परवडत नव्हतं, ते कोणालाच सोयीचं नव्हतं. तसंच जमिनीच्या प्रश्नावरती जर काही वेगळं कायदेशीर मुद्द्यावरती आम्ही जिंकलो असतो तर कदाचित आजच्या सरकारला आणि कॉर्पोरेटला पण कदाचित परवडलं नसतं. म्हणून वेळ काढणं हे जजेसनी एस्केप रूट पाहिलेलं आहे असं माझं मत आहे. पण आम्हाला वेळ मिळालेला आहे, आम्ही जनतेपर्यंत जाऊ आणि सांगू आता तुम्ही निवारा त्यांचे सभासद व्हा, आपण सोसायट्या उभ्या करू, येणारं सरकार जे कुठलं असेल त्या सरकारला आपल्या निवाऱ्यासाठी आपण बाध्य करू, आम्हाला स्वस्तात जमीन द्या.
आम्हाला तुम्ही त्यांच्या 10 ते 20% लो रेटने तुम्ही कार्पोरेट जमीन विकणार होतात, त्या रेटला आम्हाला जमीन द्या, आम्ही विकत घेऊ आणि या मुंबईतल्या 70 लाख लोकांना आणि एकूण 1.5 कोटी लोकांना आम्ही एकत्रित येऊन जमीन हिसकावून घेऊ, कारण का ती आमच्या हक्काची आहे, ती तुम्ही हिसकावून घेत होतात, आता कायद्याने आम्हीच हिसकावून घेऊ, ही भूमिका आता घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून परवडणारी घरं ही लोकांना परवडणारी आहेत की नाही हे महत्वाचं आहे. आणि त्याला हा कायद्याचा आधार जो आहे, मूळ कायदा 76चा, पण नंतर आताचा जो काय हायकोर्टाचा निर्णय आहे तो 2014चा आहे आणि आता लेटेस्ट सुप्रीम कोर्टचं जे जजमेंट आहे हे परवाचं 27 तारखेचं आहे. हे लक्षात घेता येणारं लिटिगेशन आणि येणारी निवडणूक याच्यामध्ये जे लोक आमच्या परवडणाऱ्या घरांच्या चळवळीच्या बाजूने उभे राहतील, कायद्याच्या बाजूने उभे राहतील, त्यांना आम्ही मतदान करू. पण ह्या सरकारने खूप मोठा अन्याय केलेला आहे, ही भूमिका आम्ही जाहीरपणे मांडायला लागू, हे सांगून मी ते थांबतो आणि बाकीच्या प्रश्नांची उत्तर आपण घेऊ.
सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या घंटीवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील.